आज या गणपतीच्या सणानिमित्त आपला अत्यंत जिवाळ्याचा प्रश्न की या ठिकाणी असलेल्या लक्ष्मीनगरच्या त्या सगळ्या ग्रामस्थांना ज्यांनी संकटाच्या काळात अडचणीच्या काळात शिर्डीमध्ये किती जरी विपरीत परिस्थिती असली तरी या लक्ष्मीनगरच्या ग्रामस्थांनी कधीही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची साथ सोडली नाही <प्राँगा> आणि एक निश्चय आपण केला की यांना आपण काही जरी झालं तरी यांचा प्रश्न सोडवायचा काही जरी झालं तरी यांना यांच्या हक्काचे घर द्यायचे आणि ते स्वप्न आपण पूर्ण करून दाखवलं एकदा पावसाळा बंद झाल्यानंतर थांब रे चिठ्ठ्यानंतर टाका चित्याबाई घर सुटायचं बरं का तर त्या राधाकृष्ण नगरला कॉन्क्रिटिंग काम पूर्ण झालंय गटारीचं काम पूर्ण झालंय लाईटचं काम चालू आहे दिप्या तिकडं आपण टाकत आहोत अंगणवाडीचं काम पूर्ण झालंय आणि त्या राधाकृष्ण नगर मध्ये राहणाऱ्या लोकांसाठी त्यांच्या घरातले लग्न मोफत व्हावेत यासाठी मंगल कार्यालयाचं काम देखील पूर्ण करण्यात आलेलं आहे जेवढ्या लोक त्या राधा कृष्णनगर मध्ये जाणार आणि तुमचे पुढचे पंचवीस वर्ष तुम्हाला एकदाही जाणवणार नाही ना की आम्ही विखे पाटील परिवारावर विश्वास ठेवून काही चूक केली या पद्धतीचं काम या पद्धतीची वास्तू आणि ज्या जमिनीवर माझ्या वडिलांचं नाव दिलं गेलं असेल ती माझी जबाबदारी आहे विखे पाटील परिवाराची जबाबदारी आहे की तिथं उभी केलेली व्यवस्था अशी राहील जिथं मी सुद्धा येऊन राहू शकतो अशा प्रकारचं आपण त्या आपलं थीम पार्कचं काम सुरू झालंय दिलेल्या शब्दाप्रमाणे राधाकृष्ण नगर मध्ये राहणाऱ्या प्रत्येक घरामधून एक तरी मुलगा किंवा मुलगी त्याच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्या ला लावून द्यायची जबाबदारी एक आपण वाटचाल करत आहोत पुढच्या महिन्यामध्ये पुढच्या महिन्यामध्ये शिर्डी येथील गेस्ट हाऊसच्या पाठीमाग आपण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या हस्ते पंधरा कोटी रुपयेच स्टेडियमचं भूमिपूजन करणार आहोत या स्टेडियमच्या माध्यमातून आपल्या शिर्डीच्या युवकांना क्रिकेटचा खेळ असेल मोफत आपण अत्यावधिक एअर कंडिशन जिम करणार आहोत आणि या सगळ्या सुविधा पिवळ्या आणि सगळ्या दलित वस्तीमध्ये राहणाऱ्या सगळ्या राधाकृष्णमध्ये राहणाऱ्या या सर्व लोकांना सुविधा मुलांना मुक दिली जाणार आहे तुम्ही आम्हाला जो विश्वास आणि प्रेम दिलं जो प्रश्न महाराष्ट्रामध्ये गेले सात दिवस चालत होता सगळे लोक टी व्हीवर चिटकून बसले अनेक लोक शिर्डी मध्ये असे होते जे मनातून घाबरलेले होते की हे साहेबांना कधी अडचणीत आणायचा विषय तो होऊ आणि याच्यामध्ये शिर्डी मध्ये असेही लोक होते ज्यांना हाही आनंद होता की आता हे फसले <laughs> पण या लक्ष्मीनगर आणि या शिर्डी मतदारसंघाच्या गोर गरीब जनतेचा आशीर्वाद आता चमत्कार पहा की पन्नास वर्ष जुना प्रश्न मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काम अशक्य वाटत होतं ते माननीय साहेब आणि त्यांच्या बरोबर असलेल्या लोकांनी मंत्रिमंडळांनी अतिशय संयमाने सोडवला आणि जरांगे पाटलांचं उपोषण आपण त्या ठिकाणी समाप्त केलं आणि गरिबांचं मागण्या मान्य करत आपण साईबाबांच्या या पावनभूमीमध्ये आपण एम एस एफची नियुक्ती केली एम एस एफची नियुक्तीमध्ये मला आजही आठवतं लक्ष्मीनगरमध्ये लक्ष्मीनगरच्या एका महिलेचा मेसेज एम एस एफला गेला की इथं असलेल्या टॉयलेट ब्लॉकचं तिकडं काही ठराविक मुलं गांजा पितात दुसऱ्या दिवशी लोक पाठून ते पोरं हनून काढले हे सुजय विखे करू शकतो <प्थागा> जे लोक आपल्या माता भगिनींची सुरक्षता धोक्यात आणतात जी कुठलीही गोष्ट जी आपल्या सामाजिक सुरक्षता धोक्यात आणेल जी कुठलीही गोष्ट जी माझ्या बहिणीसाठी घातक आहे त्याचा बंदोबस्त सुजय विखे पाटील करणार आणि त्यासाठी आपण सुरुवात केली आणि अनेक गोष्टी आपण बंद केल्या अनेक अवैध व्यवसाय बंद केले ज्या ज्या ठिकाणी अवैध व्यवसाय होत होते ते हॉटेल आपण सील केले के अनेक हॉटेल हे कोणी नगरसेवक होता कोणी नगरसेवकाचा कार्यकर्ता होता शिर्डीमध्ये गुन्हेगार कोणी जरी असला तरी त्याच्याला माफ केलं जाणार नाही प्रत्येकाला कारवाई केली जो न्याय गरिबासाठी आहे तोच न्याय श्रीमंताला लागू होणार ही शिर्डी आपण आपल्या मेहनतीने आपल्या कष्टाने आपल्या जागाने उभी केलेली आहे हे शिर्डी या शिर्डी यासाठी आहे या की लक्ष्मीनगर मध्ये राहणारा प्रत्येक माणूस हा संयमाने जा विश्वासाने जागला की आज मी जर इथे राहिले तर उद्या माझ्या मुलांना विखे पाटील उज्ज्वल भविष्य देतील या विश्वासाचा परिणाम आहे की आज तुम्हाला याला पुढच्या महिन्यामध्ये तुमच्या हक्काचं घर मिळणार तुम्हाला नोकरी मिळणार आणि तुमचं उद्याचं आयुष्य आनंददायी सुखदायी करण्यासाठी आमचे सर्व पदाधिकारी जेवढे या लक्ष्मी मध्ये आज आमचं प्रतिनिधित्व करतात या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला मी विश्वास व्यक्त करतो की आता आपले चांगले दिवस आले मला विश्वास आहे की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून हे राधाकृष्णनगर हे लक्ष्मीनगरवासियांचं स्वप्नाचं केंद्र राहील त्या नवीन निर्माण झालेल्या राधाकृष्ण नगरमध्ये तुम्ही तुमच्या मुलांचं भविष्य तुमच्या मुलींचे लग्न तुमच्या नातवंडांचं आयुष्य अतिशय आनंदाने जगाल जोपर्यंत सुजय विखे पाटील इथं उभा आहे कोणीही तुमच्यावर अन्याय करणार नाही हा शब्द सुजय विखे आपण सर्व अनेक वर्षाच्या संघर्षामध्ये आमच्या बरोबर राहिलात हा आपल्या लक्ष्मणगरचा कदाचित कदाचित शेवटचा गणपती असतो पुढच्या वेळेस राधाकृष्ण नगरचा गणपती सगळ्यांनी मिळून जसा लालबागचा राजा असतो तसा आपण राधाकृष्ण नगरचा राजा आपण सगळ्यांनी मिळून साजरा करूया आपल्या हक्काचा गणपती आपल्या हक्काच्या जागेत आपल्या नोकरीला लागलेल्या मुलांचा उभे आणि एक आनंदाचा क्षण आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये आम्ही आणू सगळे आम्ही त्यासाठी प्रयत्न करू हा विश्वास आपल्याला व्यक्त करतो पुन्हा एकदा आपण जो विश्वास आमच्यावर ठेवला लोक भूलाथापा माळतील लोक काही चुकीचं सांगतील आता निवडणुका थोड्या जवळ आल्या कुणीतरी काहीतरी सांगेल कोणावरही विश्वास ठेवू नका तुमचा मुलगा तुमच्या पुढं उभा आहे गणपती समोर तुम्हाला शब्द दिला तो शब्दाचा एक एक वाक्य सुजयविक पूर्ण करणार त्या बाबतीत चिंता आणि दुसऱ्या आता कधी राहिलेलं नाही सगळ्यांची सगळी हाऊस करून झाली हे आपली आठवी विधानसभा होती चाळीस वर्ष झाले लोक आले भाषण केले लक्ष्मीनगरमध्ये पदयात्रा काढल्या नमस्कार केला लक्ष्मीनगरचे लोक किती हुशार आहे कोणी जरी आला तरी त्याला असून नमस्कार करायचे त्यांना वाटत हे आपले पण त्यांना माहित नाही की आम्ही लक्ष्मीनगरच्या मनात नाही त्यांच्या हृदयात बसतो आणि ते आम्हाला तरी hey लक्ष्मीनगरचं वैशिष्ट्य राहिलं हे hey या लक्ष्मीनगरचं प्रेम आहे आणि आता चाळीस वर्ष सलग आपण आमच्या परिवाराला प्रेम दिलं आणि म्हणून पुस्तक तेवढंच नाही पण मी जो हॉस्पिटलच्या कामाला सुरुवात करणार आहे राधाकृष्णनगरमध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माझ्या बांधेऱ्या हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार देण्याची जबाबदारी कोणाला काय पाहिजे हे बाकी सगळे येऊन आश्वासन देऊ शकतात दानात कोणामध्येच नाही देव भक्त एकत्र येऊ शकतो तो मी आणि तू मी तुम्हाला दिलाशेवाय थांबणार नाही तर आपण सर्वजण आला मला विश्वास आहे की या नवीन निर्माण होणाऱ्या राधाकृष्ण नगर मध्ये आपण सर्वजण आनंदाने सुखाने आणि एक उज्वल भविष्याकडे वाटचाल करू एवढीच मी साईबाबा चरणी प्रार्थना करतो